I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
माजी नगरसेवक शारंगधर देशमुख आणि सौ प्रमिला देशमुख यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही एकजुटी तरुण मंडळ येथे शारंग महोत्सव उत्साहात आनंदमय वातावरणात पार पडला. या महोत्सवाला मधुरिमा राजे छत्रपती, आमदार ऋतुराज पाटील, पूजा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मुली, तरुणी, महिलांनी महोत्सवामध्ये मोठ्या उत्साहात सामील होऊन रंगांची मुक्त उधळण करत डीजे गाण्यावर ठेका धरत धम्माल केली. तर आमदार ऋतुराज पाटील, शारंगधर देशमुख यांना सुद्धा गाण्यावर ठेका धरण्याचा मोह आवरता आला नाही. तसेच महिलांसाठी लकी ड्रॉचे आणि स्पॉट गेम्सचे आयोजन केले होते. रंगांसोबत विविध बक्षिसांची उधळण केली गेली. तर मधुरिमा राजे छत्रपती, आमदार ऋतुराज पाटील आणि पूजा पाटील यांच्या हस्ते विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. मधुरिमा राजे छत्रपती यांनी हा महोत्सव म्हणजे सततच्या व्यस्त आणि धावपळीच्या जीवनात माता भगिनींसाठी एक सुखद गारवाच म्हणावा लागेल असे प्रतिपादन केले. यावेळी आमदार ऋतुराज पाटील यांनी शारंग महोत्सव म्हणजे आपल्या प्रगल्भ संस्कृतीचे दर्शन घडवणारा व सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहे. तसेच या निमित्ताने महिला भगिनींना एकत्र आणून आनंदाचे रंग भरण्याचे काम प्रमिला देशमुख आणि शारंगधर देशमुख यांनी केल्याचे सांगितले. यावेळी माजी महापौर स्वाती येवलुजे, माजी नगरसेविका शोभा कवाळे, छाया पवार, माधुरी लाड, पूजा नाईक नवरे, उमा बनछोडे, अश्विनी बारामते, रीना कांबळे, सूरज देशमुख, अशफाक आजरेकर यांच्यासह एकजुटी तरुण मंडळ, राधे ग्रुपचे कार्यकर्ते आदी उपस्थित होते.